उबाठा गट शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात हिंदी विषय शासन निर्णयाची होळी. राज्य सरकारने इयत्ता पहिली वर्गापासून हिंदी विषय शिकवण्यासाठी एप्रिल सोळा रोजी शासन निर्णय निर्गमित केला. या शासन निर्णयाला काही राजकीय पक्षांनी विरोध दर्शविला. विद्यार्थ्यांवर हिंदी विषय लादू नये अशी मागणी जोर लावून धरली. उदगीर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात जून एकोणतीस रोजी उबाठा गट उदगीर तालुका शिवसेनेच्या वतीने हिंदी विषय अनिवार्य या शासन निर्णयाची होळी करण्यात आली.
आज महाराष्ट्र शासनाच्या विरोधात शिवसेनेतर्फे पूर्ण महाराष्ट्रभर एकोणतीस तारखेला जो महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढलेला आहे हिंदी सक्तीचा, पहिलीपासून लहान मुलांना आपण मत मातृभाषा शिकवतो, पण सरकारने जाणीवपूर्वक हिंदी भाषा त्यांच्यावर सक्ती केलेली आहे. या सक्तीच्या विरोधात शिवसेनेने आज एकोणतीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रभर या जी आरची होळी करण्याचा आणि सरकारचा धिक्कार करण्याचा कार्यक्रम आज जाहीर केला आहे. त्या अनुषंगाने आज उदगीरमध्ये सर्व शिवसैनिक, तालुका प्रमुख, शहर प्रमुख व सर्व शिवसैनिक पदाधिकारी या सर्वांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराज चौका इथे शासनाचा जी आर त्याची होळी करून आणि शासनाचा धिक्कार करण्यात आला.
दोन हजार पंचवीसनुसार शासनाने अतिशय एक जाचक असा जी आर या ठिकाणी लागू केलेला आहे. पहिली ते चौथी या वर्गासाठी हिंदी हा विषय सक्तीचा केलेला आहे. तर संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनता यांना हा निर्णय मान्य नाही, कारण लहानपणापासूनच विद्यार्थ्याची मातृभाषा ही मराठी आहे. आई त्याला जन्मल्यापासूनच मराठी भाषेमध्येच त्याला संपूर्ण ज्ञान देते, तो वावरतो. पण त्याच्या या लहान बुद्धीवर, त्याच्या कोवळ्या मनावर जर हिंदी भाषेची जर सक्ती पहिलीपासूनच जर झाली तर त्याचा मानसिक संतुलन त्याचं बिघडू शकतं. त्यामुळं शासनानं अगोदरचा जो जी आर आहे पाचवीपासूनच हिंदी लागू व्हावी, पहिली ते चौथी हिंदी हा विषय सक्ती करू नये. त्यामुळं आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी शासनाचा हा जो जी आर आहे त्याची होळी करून शासनाचा या ठिकाणी निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत. शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.